आमदार नितेश राणे यांच्या सातत्यपूर्ण मागणी आणि प्रयत्नातून नियोजन समितीमधून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला सी आर्म मशीन मंजूर केली. गुरुवारी या मशीनचं लोकार्पण करण्यात आलं आहे.
सातत्याने आमच्या आरोग्य व्यवस्थेवर टीका केली जाते. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्य व्यवस्था कशी सुधारते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं सीएम मशीनचं जे काही उद्घाटन आम्ही आमच्या माध्यमातून केलेलं आहे. ही मशीन 90 लाखाची आहे आणि आमच्या शिफारशीच्या अनुसारच, माझ्या पत्राच्या शिफारशी अनुसारच आज ते मशीन कणकवलीकरांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेली आहे. आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आरोग्याची व्यवस्था अजून सक्षम करण्यासाठी, अजून दर्जेदार करण्यासाठी आम्ही महत्त्वाचे पावलं आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजींच्या नेतृत्वाखाली सातत्याने आम्ही उचलत चाललेलो आहे आणि त्याचाच परिणाम आपल्याला हे विविध मशीन आपलं उपलब्ध होत असताना आपल्याला दिसत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.